प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय जिजाऊ, महाराष्ट्राचे आदिदैवत भूपती नृपती पृथ्वीपती परमप्रतापी प्रगल्भ बुद्धिमान जगविख्यात विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा.
जय शिवराय, जय शिवराय.
मी इयत्ता अकरावीची विद्यार्थिनी यामिनी हनवते. मी इयत्ता मी नाडेकर कॉल नाडेकर ज्युनियर कॉलेज इथे शिकते.
आवाज बोल ना, जोरात बोल ना.
स विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. खरं तर या मातीत जन्मलेल्या या मातीत जन्मलेल्या मुलाला सांगावे लागत नाही छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. तर जन्मताच इथली माती ज्यांच्या मनामध्ये राज्य करून देते ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज इथ इथल्या मुलांनाच नव्हे तर इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले की कोण होते छत्रपती शिवाजी महाराज, तर ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाच्या प्रत्येक अक्षरात त्यांच्या जीवनाचा व पराक्रमाची महती सांगणारी आहे. छ म्हणजे छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणिज्य तेज, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक, ज म्हणते ज ज म्हणजे जनतेचा राजा, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. कोणे एकेकाळी आपण जनावरासारखं जीवन जगत होतो. आपला आपल्या अन्नधान्यावर तर सोडा, पण आपला आपल्या देहावर देखील अधिकार राहिला नव्हता. इथे मंदिरातील देवसुद्धा सुरक्षित राहिले नव्हते. त्यावेळी सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडिका जशी जिजाऊ यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करीत होता. त्या त्यांचे महाराष्ट्र त्यावेळी महारा महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यामुळे आपल्या महाराष्ट्राचा खूप नुकसान व्हायचे. त्यावेळी जगाला हवा होता ज झगमगता पेटता अंगार, झंकार झगमगता पेटता अंगार, अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली. शके फाल्गुन वद्य तृतीया प शके फाल्गुन वद्य तृतीया पंधराशे एक्कावन्न एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊची पुण्याई आली होती फळाला. कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला. म्हणूनच म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. अशा या जिजाऊंनी दिलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जन्मदिवस. म्हणून जाता जाता एवढंच म्हणू इच्छिते, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, शिवशाहीची सारी तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे, शिवशाहीची सारी तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे. साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिम इंग्रज फ्रेंच यांसारख्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा. सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता यांसारख्या विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा. तुमचा आमचा अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा आमचा अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. धन्यवाद.